Audio Jungle.
पुर्णा सहकारी साखर कारखान्याच्या सर्वसाधारण सभेमध्ये घोषणाबाजी तर विद्यमान आमदार राजूभैया नवघरे व माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्यात उपस्थित सभासदासमोर गोंधळ. विधानसभेच्या निवडणुकीत अगोदरच वसमत विधानसभेत गुरु विरुद्ध शिष्यामध्ये राजकारण तापले असल्याचे दिसून आले. पुर्णा कारखान्याचे चेअरमन तथा माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर राष्ट्रगीत न घेता निघून गेले म्हणून विरोधकांनी घोषणाबाजी केली. अध्यक्षांनी राष्ट्रगीत न घेता निघून जाणे हा देशाचा अपमान आहे, असा सवाल विद्यमान आमदार राजूभैया नवघरे यांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर येऊन राष्ट्रगीताचा अपमान करणाऱ्यांचा निषेध व्यक्त केला. या घटनेचा संपूर्ण आढावा आमचे प्रतिनिधी विद्या इंगोले यांनी घेतला.
कोणाची बी दादागिरी आम्ही चालू देणार नाहीत. आम्ही इथं
पुढचा अजेंडा काय असणार? पुढचा अजेंडा काय असणार आहे भैया?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रगीत अध्यक्षांना घ्यायचं असते. राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष साहेब तिथून निघून निघून गेलेत. आम्ही सगळेजण त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.